सण असो किंवा लग्न, खंडेलवाल ज्वेलर्सचे आभूषण बनवतात प्रत्येक क्षण खास. आता खंडेलवाल ज्वेलर्सचे भव्य शोरूम सुरू झाले आहे केदार चौक, वरुड येथे. 100% शुद्ध हॉलमार्क असलेले सर्व प्रकारचे दागिने उपलब्ध. आता सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी तुम्ही देऊ शकता महिन्याप्रमाणे पैसे. यशवंत चित्रपट लवकरच येतोय टीव्हीवर.
घेतला. ही गोष्ट आहे निरागसतेची, ही गोष्ट आहे विरहाची, ही गोष्ट आहे दैवी शक्तीची, ही जीवनगाथा आहे.
आता तुम्ही तुमच्या घरी आणखी एकदा पाहू शकता यशवंत चित्रपट. 13 जुलै रविवारला सायंकाळी फक्त मराठी या चॅनलवर येतोय यशवंत चित्रपट.
ही जीवनगाथा आहे संत यशवंत माऊलीची. वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियर रविवार दिनांक 13 जुलै संध्याकाळी 6 वाजता यशवंत फक्त मराठीवर.
मंडळी, परमहंस श्री यशवंत महाराजांचे हजारो भक्त वरुड तालुक्यासह पंचक्रोशीत आहे. महाराजांचे दर्शन घेण्यासाठी अनेक लाखो भक्त मुसळखेड येथे येत असतात. मात्र श्री यशवंत महाराजांचा नेमका प्रवास कसा होता, त्यांचे चमत्कार काय होते, यासह बाबांचे साक्षात दर्शन भक्तांना देण्यासाठी यशवंत चित्रपटाची निर्मिती करण्यात आली. सोबतच बाबांची माहिती संपूर्ण देशभरात पोहोचावी यासाठी देखील हा चित्रपट तयार करण्यात आला. या चित्रपटाला चांगला प्रतिसाद पंचक्रोशीत मिळाला असून मात्र अनेक भक्त असे आहेत की ज्यांना हा चित्रपट बघायला मिळाला नाही व अनेक भक्तांना पुन्हा हा चित्रपट बघायचा आहे. अशा सर्व भक्तांसाठी आता येणाऱ्या 13 जुलैला सायंकाळी 6 वाजता फक्त मराठी या चॅनलवर यशवंत चित्रपट येतोय. तुम्ही पाहायला विसरू नका. विशेष म्हणजे जास्तीत जास्त कलाकार या चित्रपटात हे वरुड तालुक्यातील असल्याने सर्वांनी हा चित्रपट नक्की बघावा असे आवाहन चित्रपट निर्मात्यांनी केले आहे. Avinash Bansod, Amravati Today News, Warud.
जय यशवंत माऊली. मी आशिष सुधाकर बंदे, निर्माता यशवंत चित्रपट. आपले मुसळखेडचे जे यशवंत बाबा आहेत ते आपण लोक तो ओळखतोच, पण सगळ्या जगभरात त्यांची ख्याती पसरावी या उद्देशाने आपण त्यांची जीवनगाथा एका चित्रपटाच्या स्वरूपात सगळ्या लोकांना माहिती व्हावी या उद्देशाने चित्रपट बनवलेला आहे. तो चित्रपट येत्या 13 जुलै 2025ला फक्त मराठीवर येणार आहे. हा चित्रपटची निर्मिती पूर्णपणे वरुडलाच झालेली आहे. याच्यात 125 ते 150 कलाकार वरुडचेच आहेत. वरुडच्या सगळ्या मंडळींनी याला भरभरून प्रतिसाद दिला, परंतु काही मंडळी वरुडला हा चित्रपट लागला असताना पाहायचे सुटलेले. त्यांच्या खास आग्रहास्तव हा चित्रपट 13 जुलै 2025ला फक्त मराठीवर येणार आहे. तरी आपण सगळ्यांना कळकळीची नम्र विनंती की आपण आपल्या नातेवाईकांना, सगळ्या मित्रपरिवाराला यशवंत बाबाचा चित्रपट पाहण्याकरिता प्रोत्साहन द्यावे आणि आवाहन करावे. धन्यवाद.
नमस्कार, मी पियुष विजय भोंडे, दिग्दर्शक यशवंत सिनेमा. यशवंत सिनेमाची जी मूळ संकल्पना आहे ती अजय देशपांडे सरांची आहे आणि ती संकल्पना ते माझ्याकडे घेऊन आले आणि तिथनं खरा हा यशवंत चित्रपटाचा प्रवास सुरू झाला.
हा चित्रपट करण्यामागचा मूळ उद्देश जो होता तो हाच होता की आपल्या भागातील संत आपले यशवंत महाराज हे संपूर्ण महाराष्ट्रभर पोचले पाहिजे. म्हणजे त्यांचं जे कार्य आहे, त्यांच्या ज्या लीला आहे या महाराष्ट्रातील इतर भागातील लोकांना कळल्या पाहिजे. त्यासाठी इफेक्टिव्ह माध्यम कोणतं तर चित्रपट. म्हणून हा चित्रपट करण्याचं आम्ही ठरवलं आणि हा जो आमचा उद्देश आहे तो आता 13 जुलैला पूर्ण होतो आहे. 13 जुलैला संध्याकाळी 6 वाजता फक्त मराठीवर आपल्या बाबांचा यशवंत महाराजांचा पिक्चर लागतोय. आणि फक्त मराठी हे चॅनल असं आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरी दिसणारं हे चॅनल आहे. त्यामुळे 13 जुलैनंतर आपले महाराज प्रत्येक घरी पोहोचणार आहे, त्यांचं जीवनकार्य, त्यांची जीवनगाथा ही प्रत्येक घरी पोहोचणार आहे. तर आता एक यशवंत भक्त म्हणून माझं तुमचं हे कार्य आहे की महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेरही कुठेही आपले नातेवाईक असतील, कोणी असेल, त्यांना सांगायचं की 13 जुलैला संध्याकाळी 6 वाजता यशवंत चित्रपट फक्त मराठीवर येतोय. हा चित्रपट पियुष भोंडे म्हणून, दिग्दर्शक म्हणून माझा नाही, यशवंत बाबांनीच ते केलं आहे. परदेशी गुरुजींनी जे पोथीत म्हटलं आहे की सर्व काही प्रभूची करी, निमित्त परदेशी धरी, तसा हा फक्त एक निमित्त आहे. हा चित्रपट माझा नाही, हा चित्रपट फक्त आणि फक्त आपल्या यशवंत महाराजांचा आहे. तर हे बाबांचं कार्य म्हणून आपल्याला महाराष्ट्रभर पोहोचवायचं आहे आणि ते तुम्ही चांगल्या प्रकारे पूर्ण कराल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.